नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज कामिका एकादशी, त्याच निमित्ताने आज आपण श्रवण करणार आहोत कामिका एकादशी व्रतकथा. ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये युधिष्ठिर महाराज आणि भगवान श्रीकृष्ण यांच्या संवादामध्ये कामिका एकादशीचे महात्म्य सांगितलेले आहे. युधिष्ठिर महाराज म्हणाले, हे भगवान, आपल्याकडून मी देवशयनी एकादशीविषयी श्रवण केले आहे. कृपया आपण मला आषाढ महिन्याच्या कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या एकादशीविषयी सांगावे. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे राजन, कृपया लक्ष देऊन श्रवण करावे. पूर्वी नारदांनी हाच प्रश्न ब्रह्माजींना केला होता. या दिवशी कोणाची आणि कशी उपासना करावी याविषयी देखील त्यांनी विचारले होते. तेव्हा जगद्गुरू ब्रह्मदेवांनी सांगितले, त्या एकादशीस कामिका एकादशी म्हटले जाते. या एकादशीचे महात्म्य श्रवण केल्याने व्यक्तीस वाजपेय यज्ञ केल्याची फलप्राप्ती होते. या दिवशी शंख, चक्र, गदा, पद्म धारण करणाऱ्या श्री विष्णूंची पूजा करावयास हवी. या दिवशी भगवान श्री विष्णूंची उपासना केल्याने पवित्र तीर्थस्थानी जसे की गंगा, काशी, नैमिषारण्य, पुष्कर इत्यादी ठिकाणी स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते. केदारनाथ अथवा कुरुक्षेत्र येथे सूर्यग्रहणाच्या वेळी स्नान केल्याने मिळणाऱ्या पुण्याच्या कितीतरी पटीने अधिक असे पुण्यफळ केवळ कामिका एकादशीस भगवान श्री विष्णूंची पूजा केल्याने प्राप्त होते. ज्याप्रमाणे पाणी कधी कमळाच्या पानाला ओले करू शकत नाही, त्याप्रमाणे कामिका एकादशी केल्याने व्रत धारण करणाऱ्यास पापस्पर्श करीत नाही. जो कोणी तुलसीपत्रांनी भगवान श्रीहरींची उपासना करतो तो सर्व पापांपासून मुक्त होतो. तुळशीचे केवळ दर्शन घेतल्याने सर्व पापांचा नाश होतो. तिला स्पर्श केल्याने आपण पवित्र होतो. तिची प्रार्थना केल्याने व्यक्ती रोगमुक्त होते आणि तिला स्नान घातल्याने आपणास यमराजाचे कधीही तोंड पाहावे लागत नाही अथवा त्याची भीती राहत नाही. तुळशी रोपण केल्याने भगवान श्रीकृष्णांसमवेत राहण्याचे भाग्य प्राप्त होते, तर त्यांच्या चरणांवर तुलसी अर्पण केल्याने त्यांची भक्ती प्राप्त होते. एकादशीविषयी तुलसी महाराणीस तुपाचा दिवा आणि प्रणाम अर्पण केल्यास मिळणाऱ्या पुण्याची गणना करण्यास चित्रगुप्त देखील असमर्थ ठरतात. कामिका एकादशी व्रत पालन केल्याने व्यक्ती भ्रूणहत्या आणि ब्रह्महत्यासारख्या महापातकांपासून मुक्त होते. या महात्म्याचे श्रद्धेने जो कोणी श्रवण अथवा कथन करतो त्याला वैकुंठ प्राप्ती होते. तर मित्रांनो, ही होती कामिका एकादशी व्रतकथा.
मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.